नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण वन विभागामध्ये नवीन भरती आलेली आहे, तर त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर जाणून घेऊया काय आहे ही भरती, कोणते पदे इथे भरली जाणार आहेत, लास्ट डेट काय आहे आणि ही भरती कशा प्रकारची आहे. तर मुख्य वन संरक्षक व वन विभाग अंतर्गत विवक्षित कामासाठी रिक्त पदावर नियुक्तीसाठी आवश्यक पात्रता धारण करीत असलेल्या व वन विभागात रिक्त पदावर इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई, शासन निर्णयानुसार अर्ज मागविण्यात येत आहेत. वन विभागात नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. महाराष्ट्र राज्य वन विभागमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात अध्यक्ष तथा मुख्य वन संरक्षक, वन विभागद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी ही जाहिरात, तिचा व्हिडिओ जो येतो संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काही लक्षात येईल. हा भरतीचा विभाग आहे मुख्य वन संरक्षक वन विभागद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे आणि भरतीचा प्रकार आहे वन विभागात नोकरी मिळवण्याची चांगली व उत्तम संधी आहे. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता आपण पुढे बघणारच आहोत आणि त्याची डिटेल जी PDFची link आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे, म्हणजे इथं ऑनलाईन नाही तर ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. पोस्टाने अर्ज पाठवावा लागेल. अर्ज सुरू होण्याची जाहिरात दिनांक ही जाहिरात प्रकाशित झाल्यापासून पुढं आहे, म्हणजे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यापासून पुढे 8-10 दिवस कालावधी असतो. पदाचे नाव आहे विधी सल्लागार. विधी सल्लागार या पदासाठी ही भरती होणार आहे. व्यावसायिक पात्रता: उमेदवाराला विधिविषयक कामकाजाचा अनुभव आहे अशा सेवानिवृत्त अधिकारी, सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश, अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश, सेवानिवृत्त प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी असावा. यामुळे इच्छुक सेवानिवृत्त अधिकारी, न्यायाधीश यांनीच अर्ज करावेत. नोकरीचे ठिकाण कोल्हापूर हे आहे. जॉब लोकेशन कोल्हापूर हे आहे. ज्या उमेदवारांना विधिविषयक कामकाजाचा अनुभव आहे अशा सेवानिवृत्त अधिकारी, सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश, अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश, सेवानिवृत्त फर्स्ट क्लास प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी असावा. त्यामुळे इच्छुक सेवानिवृत्त अधिकारी, न्यायाधीश यांनीच अर्ज करावे. इच्छुक उमेदवारांनी दिलेल्या पत्त्यावर 5 ऑक्टोबर 2024 ते 18 ऑक्टोबर 2024पर्यंत शासकीय सुट्टी वगळून कार्यालयीन वेळेत या कार्यालयास प्राप्त होतील अशा याप्रमाणे आपल्याकडील उपलब्ध बायोडाटासह अर्ज करावा. तुमच्याकडे जे रिझ्यूम आहे, बायोडाटा आहे, त्याच्यासोबत तुम्ही अर्ज करा आणि अंतिम तारीख आहे 18 ऑक्टोबर. त्याच्या आतच तुम्ही अर्ज पोहोचेल अशा रीतीने पाठवा. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे मुख्य वनरक्ष संरक्षक, कोल्हापूर, वन विभाग, कोल्हापूर यांचे कार्यालय, वनवर्धन इमारत, तळमजला, मुख्य पोस्ट ऑफिस समोर, ताराबाई पार्क, कोल्हापूर. या पूर्ण लेखाची जी PDF आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन तुम्ही डिटेल माहितीसुद्धा चेक करू शकतात. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.